अन्यथा शेतकऱ्यांचा लाडकी_बहीण, pmkisan योजनेचा लाभ बंद होणार.
अन्यथा शेतकऱ्यांचा लाडकी_बहीण, pmkisan योजनेचा लाभ बंद होणार.
नियमावली काय?
नियमावली काय?
नमस्कार मित्रांनो, kisanhelp चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, kisanhelp चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
राज्यातील पीकविमा योजनेतील बोगस अर्जांच्या संख्येत मोठी वाढ झाल्यानंतर अखेर सरकारने कडक पावले उचलली आहेत.
राज्यातील पीक विमा योजनेतील बोगस अर्जांच्या संख्येत मोठी वाढ झाल्यानंतर अखेर सरकारने कडक पावले उचलली आहेत.
2024 ते 25 या हंगामात तब्बल 5.9 लाख बोगस अर्ज सापडल्याने सरकारने थेट शेतकऱ्यांवरच कारवाईचा निर्णय घेतला आहे.
2024 ते 25 या हंगामात तब्बल 5.9 लाख बोगस अर्ज सापडल्याने सरकारने थेट शेतकऱ्यांवरच कारवाईचा निर्णय घेतला आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
या शेतकऱ्यांना 5 वर्षांसाठी काळ्या यादीत टाकण्यात येणार असून
या शेतकऱ्यांना 5 वर्षांसाठी काळ्या यादीत टाकण्यात येणार असून
त्यांच्या आधार क्रमांकांवर ब्लॉक टाकण्यात येईल.
त्यांच्या आधार क्रमांकांवर ब्लॉक टाकण्यात येईल.
त्यामुळे pmkisan, नमो किसान, लाडकी बहीण योजना यासारख्या शासकीय योजनांचा लाभ या शेतकऱ्यांना मिळणार नाही.
त्यामुळे किसान, नमो किसान, लाडकी योजना यासारख्या शासकीय योजनांचा लाभ या शेतकऱ्यांना मिळणार नाही.
गुन्हे दाखल करण्याची तरतूद राज्य सरकारने 2025 ते 26च्या खरीप व रब्बी हंगामासाठी नवीन शासन निर्णय GR जारी केला असून त्यामध्ये बोगस अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करण्याची तरतूद करण्यात आली आहे.
गुन्हे दाखल करण्याची तरतूद राज्य सरकारने 2025 ते 26च्या खरीप व रब्बी हंगामासाठी नवीन शासन निर्णय जारी केला असून त्यामध्ये बोगस अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करण्याची तरतूद करण्यात आली आहे.
तहसीलदारांना गुन्हे दाखल करण्याचा अधिकार दिला असून, जर एखाद्या अर्जात खोटा 7/12 उतारा, बनावट भाडेकरार किंवा खोटे पीकपेरा आढळून आला, तर त्या शेतकऱ्यावर कायदेशीर कारवाई होईल.
तहसीलदारांना गुन्हे दाखल करण्याचा अधिकार दिला असून जर एखाद्या अर्जात खोटा 712 उतारा, बनावट भाडेकरार किंवा खोटे पीकपेरा आढळून आला, तर त्या शेतकऱ्यावर कायदेशीर कारवाई होईल.
त्यामुळे कोणीही चुकीची माहिती भरू नका, सरकारचा लाभ सोडू नका.
त्यामुळे कोणीही चुकीची माहिती भरू नका, सरकारचा लाभ सोडू नका.
सबस्क्राईब लगेच चॅनेलला करा.
सबस्क्राईब लगेच चॅनेलला करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, करा.
धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद मित्रांनो, पुढल्या व्हिडिओमध्ये.